युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांनी प्रभागातील नागरिकांच्या समस्या घेतल्या जाणून. मुदखेड शहरातील युवकांचे प्रेरणास्थान, सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक दोन येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व प्रभाग क्रमांक दोन येथील बागबार गल्ली आमेर कॉलनी येथे नव्याने होत असलेल्या फिल्टर पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर असून याच अनुषंगाने होत असलेल्या रस्त्याच्या खोदकामामुळे प्रभागातील नागरिकांना कोणता अडथळा निर्माण होणार नाही यासाठी युवा कार्यकर्ते मुजीब पठाण यांनी संबंधित पाईपलाईन करणाऱ्या ठेकेदार व सुपरवायझर यांची प्रभागात जाऊन भेट घेऊन संबंधित कामाची पाहणी केली. मुदखेड शहर व तालुका परिसरातील मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नागरिक तथा मुदखेड नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गवासीय बंदे अली खा पठाण यांचे छोटे बंधू, जे की पठाण कुटुंबातील राजकीय वारसा पुढे चालवण्यासाठी अग्रेसर असलेले मुजीब पठाण यांनी मागील काळात देखील मुदखेड शहरातील प्रभाग क्रमांक दोन व इतर प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला आहे. शहरातील प्रगतीपथावर असलेल्या पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत होत असलेल्या घरकुल योजनामध्ये जास्तीत जास्त गोरगरीब सामान्य नागरिकांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्राची माहिती देऊन घरकुल मंजूर करून देणे व प्रभागात नवीन सभागृह तसेच पावसामुळे प्रभागात तुंबलेले पाणी नागरिकांच्या घरात साचत असल्याने त्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी मुजीब पठाण यांनी पुढाकार घेऊन ही समस्या देखील सोडवली आहे. यासारखे अनेक समाज उपयोगी उपक्रम देखील मुजीब पठाण यांनी मागील काळात राबवले आहेत.